बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दतियांपी ओकास वंदामि भन्ते द्वारदयेन कत्तम सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे अहं सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा अनुग्रहं दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यङ्पि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अधिन्नदानावेरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वैरमणी शिक्षापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमे हे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा, बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बधा නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාද පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पच्यतंग वेदी धम्मं विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं जी रत्नं लोके विज्जति विविधापथु धम्म समानं थी तस्मा स्वत्ति अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्क्तिविधोत्तमं सङ्गेयो फलितो दोषो सङ्गो कमतु तं मम यं लोके विद्यति विविधापथु रथनं सङ्गसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो गुणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म पटीपथिया इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं धम्म इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्री शासनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत रामचा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र नधरी ताकरी कापलारी उरी रौद्र रूपा कोनथा कोणता जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळिला गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वातस शरण शरणधम्मासमी शरण भीमराजा भीम भीम आज आपण पाहणार आहोत सम्यक दृष्टीला प्रथम स्थान का अष्टांग मार्गापैकी सम्यक दृष्टी हे एक थोर तत्त्व आहे सम्यकदृष्टी ही श्रेष्ठ जीवनाची प्रस्तावना आणि गुरुकिल्लीच आहे सम्यक दृष्टीचा अभाव हे सर्व पापांचे मूळ होय सम्यकदृष्टीची वाढ व्हायला सर्व श्रेष्ठ चमत्कार हे भावाची प्रक्रिया आहे असे पाहायला शिकले पाहिजे सम्यक दृष्टी म्हणजे कार्यकारण भावाची ओळख भिक्खू हो ज्यांची दृष्टी संकल्प वाणी कर्म उपजीविका साधना स्मृती आणि समाधी मिथ्या आहेत ज्यांचे ज्ञान मुक्ती ही मिथ्या आहेत ज्यांचे प्रत्येक कार्य वचन विचार ऐच्छिक कार्य आकांक्षा निग्रह आणि सर्व व्यापार ही सर्व अशा मिथ्या दृष्टीने साधलेली असल्यामुळे ती तिरस्करणीय दुःखकर आणि हानिकारक असतात आणि हे सर्व का तर त्यांची दृष्टी मिथ्या असल्यामुळे आपला मार्ग बरोबर असणे एवढेच पुरेसे नाही एखादे बालकही योग्य मार्ग स्वीकारते परंतु त्याचा अर्थ असा नव्हे की त्या बालकाला मार्गाच्या योग्या योग्याची जाणीव आहे योग्य मार्गाचे अवलंब करायचे म्हणजे योग्य मार्गाचे ज्ञान पाहिजे हे आनंदा यथार्थ भिक्खू कुणाला म्हणता येईल बुद्धिपूर्वक कोणते शक्य आहे कोणते अशक्य आहे या ज्ञानावर ज्याने प्रभुत्व मिळविले आहे त्यालाच यथार्थ भिक्खू म्हणता येईल मृत्युत्तर जीवनाची चिंता कशाला करा एके समय स्थवीर महाकश्यप आणि स्थवीर सारीपुत्त हे बनारस जवळच्या इसिपीतमधील मृगदायमध्ये राहत होते त्यावेळी स्थवीर सारीपुत सायंकाळी आपला एकांत संपवून अर्हंत स्थवीर महाकश्यप यांच्याजवळ जाऊन बसले अशा रीतीने बसल्यावर स्थवीर सारी पुत्ताने महाकश्यपाला प्रश्न केला मित्रा कश्यपा मृत्युत्तर तथागतांना अस्तित्व असते काय तथागतांना मृत्युत्तर अस्तित्व असते किंवा नाही यासंबंधी भगवंतांनी काहीच सांगितले नाही मग मित्रा तथागतांना मृत्युत्तर अस्तित्व असते आणि अस्तित्व नसते अशा दोन्हीही गोष्टी मानावयाच्या काय मित्रा हे सुद्धा भगवंतांनी म्हटलेले नाही तर मग मित्रा तथागतांना मरणोत्तर अस्तित्व नाही अथवा नाही असेही नाही असे, असे म्हणावयाचे काय हे सुद्धा भगवंतांनी म्हटले नाही मित्रा हे भगवंतांनी का म्हटले नाही कारण हा प्रश्न मानवतेच्या हिताशी किंवा श्रेष्ठ जीवनाच्या तत्वाशी संलग्न नाही तो प्रश्न आपला प्रज्ञा किंवा निब्बाण यांपैकी काहीच साधून देत नाही आणि म्हणूनच भगवंतांनी या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही देवाची प्रार्थना किंवा त्याचे आवाहन करणे हे व्यर्थ आहे एकदा भगवंत वसिठला उद्देशून म्हणाले ही अचिरवती नदी पुराणे भरून वाहत असली आणि ज्याला पैलतीलावर काही काम आहे तो येथे आला आणि त्याला पलीकडे जाव याचे असले आणि तो या काठावर उभा राहून पैलतीराला उद्देशून बोलू लागला हय पैलतीरा इकडे या बाजूला ये तर हे वशिष्ठा अचिरवतीचे पैलतीर त्या माणसाच्या प्रार्थनेने आणि आव्हानाने अशा करण्याने आणि स्तुती करण्याने त्याच्याजवळ येईल काय त्याप्रमाणेच हे वसिष्ठा तीन वेदात पारंगत असलेले ब्राह्मण ज्या गुणांच्या आचरणाने मनुष्य ब्राह्मणत्वाला पावतो त्या गुणांचे परिपालन करणे सोडून उलट ज्यांच्या योगाने मनुष्य अब्राह्मण बनतो असले आचार करीत म्हणत राहिले की इंद्रा तुला आम्ही आवाहन करीत आहोत ब्रह्मा तुला आम्ही आव्हान करीत आहोत ईशान तुला आम्ही आव्हान करीत आहोत प्रजापती तुला आम्ही आव्हान करीत आहोत तर वसिष्ठा हे ब्राह्मणा आपल्या आव्हानाने प्रार्थनेने अशा करण्याने आणि स्तुती करण्याने आपल्या मृत्युत्तर ब्रह्माबरोबर एकरूप होतील काय खरोखर असे कधीच होणार नाही विशिष्ट अन्नसेवनाने मनुष्य पवित्र होत नाही एकदा एक ब्राह्मण एक भगवंतांना भेटला आणि त्याने त्यांच्याजवळ अन्नाचा माणसाच्या शिलावर होणाऱ्या परिणामाचा प्रश्न विचारला तो ब्राह्मण म्हणाला ज्वारी ताड आणि माड यांची फळे डाळी कंदमुळे आणि अंकुर हे अन्न सदाचरणाने मिळून सेवन केल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते म्रतमास खाणे हे वाईट आहे यावर भगवंतांनी उत्तर दिले तू म्हणतोस की आपण पक्षाच्या माणसांची निवडक पकवाने खातो आणि म्रतमासाला स्पर्श करीत नाही तर मग तू म्रतमासांची व्याख्या कशी करतोस हत्या करणे शरीर विद्रूप करणे मार देणे बांधून ठेवणे चोरी करणे खोटे बोलणे बनावट गोष्टी करणे कपट करणे वैभिचार करणे ही सर्व म्रत मास भोजनेच आहेत मास भोजन नवे नव्हे कामभोगाची लालसा खाण्याबाबत वखवक अस्वच्छ जीवन परमत असहिष्णुता ही सर्व म्रत मास भोजनेच आहेत मास भोजने नव्हे कोणाचीही त्याच्या मागून निंदा करणे क्रौर्य विश्वासघात करणे अनिवार्य शुद्ध क्रपनता ही सर्व मृतमासभोजने आहेत मास भोजने नवे राग लुच्छेगिरी विद्रोह कपट द्वेष हुशारकी गर्व कुसंगती हे सर्व मास भोजने आहेत मास भोजने नवे नीच जीवन निंदा अफरातफर फसगत करणे लांडी लबाडी करणे दुष्टपणे दुसऱ्याची दुष्कृती करणे ही मृतमासभोजने आहेत मासभोजने नव्हे हत्तेस चोर्य कर्मास प्रवृत्त करणे ही सर्व अपराध शेवटी माणसाला नरकात ओढतात हे सर्व मृतमासभोजने आहेत मासभोजने नव्हे शंका घेणे हाच ज्याचा स्वभाव असा माणूस मांसमत्स्यसेवापासून परावृत्त झाला वस्त्राचा त्याग करून दिगंबर अवस्थेत राहू लागला शिरावर जटामुकट वाढवू लागला किंवा शिरोमुंडन करू लागला वस्त्राऐवजी कातडी परिधान करू लागला यज्ञया करू लागला पुण्यार्जनासाठी तपश्चर्याचा अवलंब करू लागला तीर्थात निम्नजल करू लागला आहुती देऊ लागला आणि दुसरेही क्रियाविधी करू लागला तरी तो कधीही पापरहित होऊ शकत नाही आपल्या इंद्रियावर प्रभुत्व मिळवा आपल्या सामर्थ्याने संयम करायला शिका सत्याची कास धरा आणि करुणामय व्हा जो सत्पुरुष सर्व बंधनांचा त्याग करून दुःखावर विजय मिळवितो त्याने काहीही ऐकले पाहिजे तरी त्याला दोष लागत नाही भगवंतांची ही उच्च विमोचन सत्य मृतमास म्हणजे काय याचे केलेले निरूपण आणि दुःख निरुदाची शिकवण ऐकून तो ब्राह्मण भगवंतांपुढे नम्र झाला आणि भिक्खू संघात आपना सामविष्ट करून घ्यावे अशी त्याने विनंती केली बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात स करण कुशल सौप सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धर्मं चरे सुचरितं न तं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिथ नथावता धम्मधरो यावता बहुभासति यो जपम्पि सुतवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति यो यो धर्म न मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन होतु मे जय मङ्गलं नथि मे शरणम् धम्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन हो तु मे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतुमे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि